मित्रांनो, तर आपण आज परत आलेलो आहोत अमरनाथ मोटर्स पाथरी येथे. सेलू कॉर्नरजवळ यांचं शोरूम आहे. आपल्यासोबत आज आहेत चेतन कोले सर. नमस्कार सर. तर काय स्पेशल ऑफर आहे गुढीपाडव्या निमित्त व आपल्या ईद निमित्त, सर्व बांधवांना सांगायचं.
पाडवा आणि ईद निमित्त 13,000 रुपयाचं LED TV free आहे. जे ग्राहक गाडी घेते 31 मार्चपर्यंत, त्याला 13,000 रुपये TV free आहे. प्लस गाडीमध्ये 8,000 रुपये डिस्काउंट आहे. 97,000 रुपयाला गाडी पडेल तुम्हाला. त्याच्यामध्ये TV free भेटेल आणि त्यात पासिंग, इन्शुरन्स 5 वर्षाचा, नंबर प्लेट सर्व आहे. 3 वर्ष बॅटरीला वॉरंटी, 3 वर्ष बॅटरी, मोटर, चार्जर.
तर मित्रांनो, यांच्याकडे ampere नावाचा ही ई मॅग्नेस कंपनीची स्कूटी आहे. यांचा सेलही खूप चांगला झालेला आहे यांचा जवळपास. आणि मुख्य डीलर आहेत आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये कोले सर. आणि विशेष अशी ऑफर त्यांनी पाडव्यानिमित्त आणलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला ही जी व्हेकल आहे ती 97,000 रुपयामध्ये फक्त देता येते आणि त्यामध्ये एक LED TV जो की 13,000चा तुम्हाला या स्कूटीवरती फ्रीमध्ये मिळणार आहे. म्हणजे गिफ्ट पाडव्याचं, बरोबर? पाडव्याचं गिफ्ट आणि आपल्या ईदचं गिफ्ट. आणि त्यानिमित्त या पूर्ण व्हेकलची जी वॉरंटी आहे सर, राईट, वॉरंटी जी आहे ती पूर्णपणे 3 वर्षाची वॉरंटी राहणार आहे. आणि याच्यामध्ये यांच्याकडे भरपूर स्टॉक असा अवेलेबल आहे. याच्यामध्ये तुम्हाला मल्टिपल कलर सुद्धा मिळणार आहेत मित्रांनो. या अगोदरचे व्हिडिओ सुद्धा आपण शेअर केलेले आहेत बरेचसे यांचे, ते व्हिडिओ सुद्धा तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये स्टॉक पूर्णपणे आम्ही दाखवलेला आहे. तर या मित्रांनो, आजच आपल्या शोरूमला पाथरीमध्ये व्हिजिट करा. सेलू कॉर्नरजवळ अमरनाथ इलेक्ट्रिक मोटर्स यांचं शोरूम आहे. इथे कोले सर असतात, त्यांचे कर्मचारी असतात. तुम्ही या, आपल्या व्हिडिओमार्फत जरी आले तुम्ही तरी तुम्हाला नक्कीच याचा फायदा होणार आहे. तर धन्यवाद सर, तुम्ही छान अशी ऑफर दिलेली आहे. बस एवढंच.